Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नगराध्यक्ष पद भूषवते आणि हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असेल आणि ते जर कोणामुळे पॉसिबल हो झालं असेल तर भाव आणि आपल्या कृपेने मी या पदावर आलेले आहे.
भाजप नेत्या सोनियाताई गोरेंच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेविका स्वप्नाली गोडसे वडूजच्या नगराध्यक्षपदी विराजमान. स्वप्नाली गोडसेंच्या पदग्रहणवेळी कार्यकर्ते व ग्रामस्थांचा अफलातून प्रतिसाद. मंत्री जयाभाऊंनी दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवणार, स्वप्नाली गोडसे यांचा ठाम विश्वास. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सत्ताकारणात वडूज नगरपंचायतमध्ये महिला राज असून प्रभाग क्रमांक तेराच्या नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मंत्री जयाभाऊ व भाजपा पदाधिकारी नगरसेवक यांच्यात ठरलेल्या अंतर्गत समझोत्यानुसार नगराध्यक्षपदासाठी तीन नोव्हेंबर रोजी नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांचे एकमेव अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यानंतर दिनांक दहा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपंचायत सीईओ सतीश चव्हाण व सर्व नगरसेवक यांनी नगराध्यक्षपदाबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. प्रांत अधिकारी गाडेकर यांनी नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांची नूतन नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याची अधिकृत घोषणा केली व अभिनंदन केलं. त्यानंतर मंत्री जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी व भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनियाताई गोरे यांचं आगमन झालं. नगरपंचायत कार्यालयातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर नूतन नगराध्यक्ष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सत्कार समारंभ कार्यक्रमात ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून नूतन नगराध्यक्ष स्वप्नाली गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर स्वप्नाली गोडसे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यामुळेच आपल्याला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली असून वडूज नगरीला साजेसं असं विकास काम करणार आहे. तसेच कायमस्वरूपी मंत्री जयाभाऊंच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याचं सांगितलंय. तर भाजपा नेत्या सोनियाताईंनी आपल्या प्रमुख भाषणात स्वप्नाली गोडसे या अतिशय कर्तव्यदक्ष व धाडसी नगरसेविका असून वडूज शहराच्या विकासकामी मंत्री जयाभाऊ व आम्हा सर्वांची साथ असेल असं सांगून आतापर्यंत शहराच्या विकासकामी अडीच ते तीन कोटी रुपयांचा निधी दिला आहे. अजूनही भरपूर निधी भाऊंच्या माध्यमातून देणार असल्याचा ठाम विश्वास दिलाय. विशेष म्हणजे या कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होतेच, पण विरोधी पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी यांनीही उपस्थिती दर्शवत स्वप्नाली गोडसे यांना शुभेच्छा दिल्या.
कोणत्याही प्रकारचे डीजे, डॉल्बी, गुलालाची उधळण न करता प्रदूषणमुक्त पद्धतीनं मिरवणूक व कार्यक्रम पार पडल्यानं एक वेगळा आदर्श व पायंडा पडल्यानं आयोजक गणेश गोडसे व मित्रमंडळाचे वडूजकरांनी विशेष कौतुक केलंय. कार्यक्रमास विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, भाजपा शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स- स्वप्नालीला त्याबद्दल मी स्वप्नालीचं खरंच कौतुक करतो. आणि स्वप्नालीला आज आपण पाहिलेलं आहे की आपल्या प्रभागामध्ये काम करत असताना गणेशच्या माध्यमातून सतत कुठला नाही विकास कामं भरपूर झालेले आहेत. आजपर्यंत कुठलीही विकास कामं एवढी झालेली नाहीत. ती भाऊनी आपल्याला इतकी कामं दिलेली आहेत. आता नगराध्यक्ष झाल्यामुळं स्वप्नाली आता अनेक बाहेर पडलेला, गावचा बाहेर पडलेला आहे, ती एक सक्षम आहे.
झालाय त्याच्यापेक्षाही जास्त कदाचित वडूजमध्ये जास्त नसेल, पण माझ्या एवढा कोणाला आनंद झालेला नसेल. कारण वहिनी साहेब, आपण ज्यावेळेस ही वडूजची नगर परिषद स्थापन झाली आपण या पहिल्या दुसऱ्या टर्मची, त्यावेळेस गणेश गोडसेंना सांगून जयाभाऊंची इच्छा होती की आपल्या विचाराचा माणूस पहिल्यांदा नगराध्यक्ष व्हावा आणि त्यासाठी अख्खी रात्र मी बसून काढलेली असताना गणेशरावांनी ऐकलं नाही आणि खरं तर ती हुलकावणी चार वर्षांनी मिळाली, त्याचा आनंद मला जास्त आहे. खरं तर अत्यंत धडाडीचा नेतृत्व असणारा हा वडूजचा नगरसेवक गणेशराव, त्यांच्या कामाची पोचपावती भावांनी यावेळेस त्यांना नक्कीच दिली. या संधीचं सोनं करण्याची संधी त्यांनी सोडू नये आणि या जयाभाऊंच्या माध्यमातून वडूज नगरपालिकेत नगर परिषदेचा नगरपंचायतीचा जो विकास सुरू आहे तो राज्यामध्ये वाखाणण्याजोगा आहे. यांच्या माध्यमातून खरं तर मनीषाताई काळे असतील, रेश्माताई बनसोडे असतील, या दोन्ही महिला नगराध्यक्षांनी खूप चांगलं काम केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलंय. सुरुवात जरी चांगली झाली असली तर मध्य सुद्धा त्याच्यापेक्षाही चांगला व्हावा आणि शेवट तर अगदी त्याच्यापेक्षा चांगला व्हावा.
माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वाडी वस्ती खेड्यापाड्यापर्यंत जाण्याचं काम प्रत्येक माणसाला सुदृढ बनवून, गावाचे गाव सक्षम बनवून महाराष्ट्र सक्षम बनवण्याची जबाबदारी भाऊंच्याकडे असल्यामुळं या मतदारसंघाची जबाबदारी त्याही पेक्षा खटाव तालुक्याच्या मतदारसंघ भागाची जबाबदारी वहिनी साहेबांच्याकडे मजबूतपणाने त्या मजबूतपणाने पार पाडतायत. त्यामुळे कुठेही भाऊंची उणीव भासून देत नाहीत म्हणून आवर्जून मी वहिनी साहेबांचा आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं अंतकरणापासून स्वागत करतो.
स्वप्नाला शुभेच्छा देतो. बोला तेवढं थोडंसं आहे, काय ना दुसऱ्या सोन्याताने दुसऱ्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. मनापासून काम कर, सगळं गाव तुझ्या पाठीशी खंबीरपणाने राहील.
आनंद होतोय. आज नगराध्यक्षपदी माझी निवड झाली आणि या ठिकाणी उपस्थित असलेले म्हणतात ना, सूर्य तारे आले जरी हाती तरी विसरू नये पायाखालची माती. जग व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगलं पाहिजे, कारण व्यक्ती कधी ना कधीतरी संपते, परंतु व्यक्तिमत्व कायम टिकून राहते. आणि असंच आम्हाला आदर्श व्यक्तिमत्व जयाभाऊंच्या रूपाने मिळालेलं आहे वहिनी साहेब, आणि त्यांच्याच बरोबरीने खांद्याला खांदा लावून आपण काम करत असता. आणि आज या ठिकाणी आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात, नगराध्यक्ष पद भूषवते आणि हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असेल. आणि ते जर कोणामुळे पॉसिबल हो झालं असेल तर भाव आणि आपल्या कृपेने मी या पदावर आलेले आहे आणि त्याबद्दल मी मनापासून आपली मनपूर्वक मी आभारी आहे. आणि आपल्या गावाविषयी सांगायचं झालं तर भाऊंच्या मी आता माझं शिक्षण देखील इथेच झालेलं आहे आणि लहानपणापासून मी बघते की वडूज आहे तसंच आहे, काही सुद्धा त्याच्यामध्ये बदल नव्हता. परंतु जेव्हा नगरसेवक भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करायला लागले तेव्हा प्रत्यक्षात विकास कामे, जो खुंटलेली विकास कामे होती त्याचा बॅकलॉग भरायचं काम आपल्या भाऊंनी केलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात कामं देखील दिसून येत आहेत. प्रत्येक नगरसेवकाला, नगराध्यक्षांना कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. असं नाही की फक्त नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, तर भाऊंनी कुठल्या कार्यकर्त्याला देखील नाराज न करता कार्यकर्त्यांना देखील बाबा कर तू काम, मी आहे तुझ्या पाठीशी, अशा पद्धतीने कामं दिलेले आहेत आणि कामं झालेले आहेत. रस्त्याची कामं झालेली आहेत, गटारची कामं झालेली आहेत, स्ट्रीट लाईट, हायमास. त्याच पद्धतीने आमच्या माता भगिनींची इच्छा होती आपल्या आम, आमच्या लेकरांना गार्डन हवंय, तर त्या गार्डनची सुद्धा भाऊंनी इच्छा पूर्ण केलेली आहे. त्याच पद्धतीने आपली नगरपंचायत, आत्ता मॅडम नगरपंचायत जर आपल्या हक्काची असती तर मला वाटतंय तिथे कार्यक्रम झाला असता, परंतु हक्काची नाही म्हणून इथे झाला वैयक्तिक जागेमध्ये. परंतु लवकरच भाऊ सुद्धा भाऊंनी सुद्धा नगरपंचायतीसाठी निधी दिलेला आहे, लवकरच तेही काम पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो चोवीस बाय सात ही अमृत टू पॉईंट झिरो चोवीस बाय सात जी योजना आहे ती ते काम जरा करताना आता थोड्याफार अडचणी आल्या, परंतु योग्य वेळी योग्य तो पाठपुरावा करून मी ते कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करेन. त्याच पद्धतीने जे ओपन गटर आहेत त्याच्यासाठी भुयारी गटरांसाठी देखील भाऊंकडे मी मागणी करेन. आणि नगरपंचायतचे जी काही अजून बाकीच बरीच अशी कामं राहिलेली आहेत ती नक्कीच पूर्णत्वाला नेण्याचा मी प्रयत्न करेन. त्याच पद्धतीने नगरपंचायतचा जो मनुष्यबळ पुरवठा आहे त्याच्यामुळे थोडंफार नगरपंचायतचं नुकसान होतं, तर त्याच्याकडेही मी लक्ष देईन. आपलं नगरपंचायतचं उत्पन्न कसं वाढेल त्याच्याच याच्याकडे मी अभ्यासपूर्वक विचार करून आम्ही सर्व तो एक विषय पूर्णत्वाला नेईन. आणि त्याच पद्धतीने असे बरेच काही गोष्टी आहेत, बरेच काही कामं आहेत आपल्याला करायचे आहेत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. भाव कुठलाही म्हणजे नगरसेवक असू द्या किंवा कार्यकर्ते असू द्या, कोणीही गेलं तर गेले कामं घेऊन तर ते नाही म्हणत नाहीत. म्हणजे आम आमच्यासाठी आपण दोघे गुरुच आहात आणि आपली शिकवणच आहे. एखादा जर माणूस आपल्याकडे, एखादा जर व्यक्ती आपल्याकडे जर कागद घेऊन आला तर तो रिकाम्या हाती नाही गेला पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कामे करत आलो आहे. आणि त्याच पद्धतीने मला सांगायला आवडेल की मी जरी आज नगराध्यक्षपदी असली तरी एक जबाबदारीचं पद आहे आणि ते मनापासून मी पार पाडण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. वहिनी असं म्हणतात ना, होतील बहु आहेत बहु, परंतु या समूहात त्या पद्धतीने आपल्या देखील मार्गदर्शन लाभलेलं होतं आहे आणि राहील. आणि आपल्या मार्गदर्शनामुळे, आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या नेतृत्वाखाली एक दिवस शक्य नाही झालं, एक दिवसात शक्य नाही झालं तरी एक दिवस नक्कीच शक्य आहे. आणि त्या पद्धतीने मी नेहमीच सांगते, माझं पद असो किंवा नसो ते मॅटर करत नाही, परंतु एक भाऊंची कार्यकर्ता म्हणून आपली जी काही अडचणी आहेत, ज्या काही आपल्या कामं आहेत त्याचा मी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझं जे समाजसेवेचं अखंड व्रत आहे ते कायम मी असंच ठेवेन. बघितलं तर नावाचं स्वप्न आहे आणि स्वप्न फक्त समाजसेवा आणि विकास कामाचंच राहील.
पोचलं जाईल असे मी आश्वासनच देते, कारण त्या पद्धतीनं भाऊंचं लक्ष या वडूज नगरीवर आहे आणि राहील. खरं तर स्वप्नाली या वडूजचे सगळे नागरिक खूप सुज्ञ आहेत. काम करताना खूप जागरूकतेनं केलं पाहिजे, कारण एवढे सुज्ञ नागरिक आहेत की एक छोटंसं जरी चूक झाली तरी दाखवणारी इथली लोक आहेत, तेवढं प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. कारण खूप चांगले शिक-, शिक्षित अशी ही, अ, माणसं आपल्याला जेव्हा कामाचं स्वरूप दाखवतात तेव्हा त्याच्याकडे लक्ष देणं, खूप काळजीनं लक्ष देणं गरजेचं असतं. खरं तर बहुतेक खूप कामं आता या नगरीमध्ये चालू आहे, गटाराची असू देत, रस्त्याची असू देत, पाण्याचं असू दे, बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची सुद्धा भरपूर मागणी आमच्याकडं भाऊंच्याकडं येत असते. ती कामांची मागणी सुद्धा त्याची पूर्तता करण्याचं काम आपण करत असतो. पण त्यातल्या त्यात मी आवर्जून सांगेन की आतापर्यंतच्या जे जे नगरसेवक झाले विरुद्ध पक्षाचे असू देत नाहीतर आपल्या पक्षाचे असू देत, प्रत्येक नगराध्यक्षांनी भाऊंच्याकडनं काम मागून नेले आणि ते भाऊंनी पूर्ण केले अशी ख्याती भाऊंची आहे. त्यामुळं आपल्याला अडचण कधीच येणार नाही इथून पुढच्या काळामध्ये. कारण इथं सचिन माळी आहे, म्हणजे जे जे पहिले नगराध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा भाऊंच्याकडं आपल्या पक्षात नसताना सुद्धा जी जी कामं मागितली ती ती पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं भाऊंच्या नजरेमध्ये कुठलाही माणूस विरुद्ध पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा असं कधीही नसल्यामुळं आज ह्या सगळ्या पक्षाची माणसं इथं उपस्थित आहेत, खास करून कौतुक करण्यासाठी की तुम्ही दोघंही तेवढ्या ताकदीनं तेवढं काम करता म्हणून खरं तर तुमची निवड झाली आणि म्हणून तुमच्याकडं अपेक्षेनं इथं सगळे माणसं इथं उपस्थित आहेत. त्या सगळ्या अपेक्षा ह्या नगरीच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, एवढ्या ताकदीनं आपल्याला काम करावं लागेल आणि ते तुम्ही दोघंजण करताय याच्यात शंकाच नाही. परत एकदा मी आपल्या सगळ्यांचं कौतुकच करते आणि इथं जमलेल्या प्रत्येक माता भगिनींना पण आवर्जून तुम्हाला सांगते की आपल्या ह्या वडूजचा ज्या वेळेला आपण विकास करायचा आहे त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाला नगरसेविकासारखं किंमत राहील आणि तुम्ही ते काम आम्हाला सांगण्यासाठी तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून तुम्ही आवर्जून आमच्या आम्हाला सांगून जिथं जिथं आवश्यक असेल तिथं तिथं आपण तुम्ही आम्हाला जागरूकतेनं सांगून आठवण करून फॉलोअप घेऊन प्रत्येक कामाचा आढावा घेऊन काम करण्याची संधी आम्हाला परत परत उपलब्ध करून द्यावी. कारण आपल्या या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आपले सगळ्यांचे लाडके जयाभाऊ हे खूप प्रत्येक गोष्टीत हिरारीनं भाग घेऊन काम करतात, तेव्हा ते कुठंही त्यांच्यामध्ये अजिबात कमतरता जाणवत नाही किंवा ते मागं थांबून कधी कामाचा उपाहो करत नाही. तर तो असाच कामाचा वाढीव जो काही निधी असेल तो नेहमी वेळोवेळी उपलब्ध करून देऊन आपलं कोणतंही काम थांबणार नाही याचं आश्वासन मी देते तुम्हाला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.